स्वागत आहे आपले Y B D Academy या युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, vanrakshak या पदाविषयी अजून एक महत्त्वाचा update आलेला आहे, त्याविषयी आपण या व्हिडिओच्या माध्यमाने चर्चा करणार आहोत. यामध्ये जर विचार केला तर प्रत्येक विभागानुसार जे पण उमेदवार अपात्र ठरलेले आहेत, ज्यांचं पण सिलेक्शन झालेलं नाहीये अथवा कोणत्याही कारणास्तव भरती प्रक्रियेतून ते उमेदवार बाद करण्यात आलेले आहेत, त्यांची list जारी झालेली आहे. तर या सर्व ज्या list आहे तुम्हाला इथं ऑफिशियल वेबसाईटला भेट द्यायची आहे. थोडंसं खाली आल्यानंतर इथे बघा, तुम्हाला इथे तुम्हाला डिस्क्वालिफाईड कॅन्डिडेटची list बघण्यासाठी भेटेल. आतापर्यंत Chandrapur, यवतमाळ आणि pune या विभागांतर्गत जे पण उमेदवार इथं गैरहजर होते किंवा काही कारणास्तव त्यांना भरती प्रक्रियेतून बाद करण्यात आलं, यामध्ये कागदपत्र तपासणी म्हणा नाहीतर त्यासोबत शारीरिक मोजमाप म्हणा, यामध्ये वजन, उंची, छाती यामध्ये कोणत्याही कारणास्तव त्यांना जर बाद केलं असेल तर त्यांची जी यादी आहे ती अशा प्रकारची इथं प्रसिद्ध झालेली आहे. त्या उमेदवारांचं इथं नाव दिसेल तुम्हाला, कोणत्या कारणास्तव त्याला बाद करण्यात आलेलं आहे त्याच्याविषयी संपूर्ण माहिती तुम्हाला इथं दिसून येईल. ठीक आहे, तर अशा प्रकारचं बघा मोठ्या प्रमाणामध्ये प्रत्येक विभागानुसार जर विचार केला तर मोठ्या प्रमाणामध्ये विद्यार्थी इथं बाद होते. ठीक आहे, तर जर विचार केला तर आता एकच पीडीएफ मी इथं ओपन केलेलं आहे, तर डायरेक्टली लास्टला आल्यानंतर जवळपास इथं दहा हजार सातशे पंधरा उमेदवार एवढे अपात्र ठरले होते ज्यांची धाव चाचणी झालेली नाहीये. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये उमेदवार अपात्र ठरले होते. आता त्यांचं कारण काय आहे त्याच्याविषयी संपूर्ण माहिती इथे तुम्हाला दिसून येईल. ठीक आहे, तर अशा प्रकारचं प्रत्येक विभागानुसार या सुद्धा list जारी व्हायला सुरुवात झालेली आहे आणि ज्या पण उमेदवारांचं इथं धाव चाचणी झाली असेल त्यासोबत आता लेखी परीक्षा तर ऑलरेडी झालेली आहे, तर त्यांचं डायरेक्टली total मार्कांची list तुम्हाला इथे बघण्यासाठी भेटेल आणि वरती आल्यानंतर डायरेक्टली इथं सिलेक्शन list तुम्हाला बघण्यासाठी भेटेल. आतापर्यंत amaravti, dhule आणि nashik या विभागामध्ये ज्या पण उमेदवारांचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांची सिलेक्शन list आणि वेटिंग list इथं जारी झालेली आहे. पेसा वगळता, तर यामध्ये पेसा वगळता सर्व कॅटेगरींचे इथं आपल्याला सिलेक्शन list आणि वेटिंग list सुद्धा आपल्याला वेळोवेळी इथं बघण्यासाठी भेटून जातील. ज्या पण विद्यार्थ्यांचं धाव चाचणी, लेखी परीक्षा झाली त्यांची सिलेक्शन list, वेटिंग list तुम्हाला इथे पहिल्याच पेजवरती बघण्यासाठी भेटून जातील. ठीक आहे, विभागानुसार. तर अशा प्रकारची सध्या प्रोसेस चालू आहे. पेसाचं जर म्हटलं तर सर्वोच्च न्यायालयाचा जेव्हा पण निकाल लागेल किंवा कोणत्या प्रकारचं एखादा नवीन update येईल त्यानंतरच त्या विद्यार्थ्यांचे इथं निकाल लागतील. ज्यांची पण सिलेक्शन मध्ये नावं असतील त्यांची जी list आहे किंवा वेटिंग list असेल ती जाहीर केली जाईल मित्रांनो. तर अशा प्रकारची आपल्याला या list लागलेल्या बघण्यासाठी भेटून जातील. तर या व्यतिरिक्त तुमचे काय प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. कोणकोणते विद्यार्थी कोणत्या कारणास्तव डिस्क्वालिफाय झालेत, अपात्र झालेत ते देखील तुम्ही इथं बघायला विसरू नका. भरपूर विद्यार्थ्यांना चांगले mark आहे, जवळपास वरती जर विचार केला तर एक नंबरला आल्यानंतर भरपूर विद्यार्थ्यांना इथं नव्वदच्या पुढे सुद्धा इथं mark आहे, ते देखील इथं अपात्र ठरलेत. तर ते काय कारणास्तव अपात्र ठरलेत ते देखील तुम्ही इथं बघू शकता. इथं बघा अठ्ठ्याण्णव, शहाण्णव, अठ्ठ्याण्णव, चौऱ्याण्णव अशा प्रकारचे जे mark आहे ते विद्यार्थी सुद्धा इथं अपात्र ठरलेले आहेत. तर त्यांची list प्रत्येक विभागानुसार आता जारी व्हायला सुरुवात झालेली आहे. तर आपले जर काही विद्यार्थी अपात्र ठरले असेल तर कोणत्या कारणास्तव ते अपात्र ठरले ते तुम्ही इथे चेक करू शकता. तर चला, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, चॅनलला देखील सबस्क्राईब करा, जी बेल येते तिला क्लिक करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.